इड्याचा विचार फुगीरपणा रिकाम्या राणी हसतय, इड्याचा विचार फुगीरपणा रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय, बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय, बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
लय सुंदर दिसतो तुम्ही. हा? हे हे हो.
हम्म.
काय करताय?
काय नाही, भांड्याला घास जाऊन ते खाजवत होते. दिसत नाही का भांडे घासते?
हा? तिकडे कुठं चालला?
कम्प्लेट भाऊसाहेब, ते तुम्ही पाटलाच्या नादाला लागला असताना गावातला आपणच तेवढं विकासाचं काम करतो, ते पण जोरात.
हा. हम्म.
नाहीतर तुमची मी गडचिरोली करत तो कार्यक्रम.
हा.
अहो खरंच केली असती.
हो का? पाटलाचा पाटलाचा आपला काय संबंध आहे?
हो का, मला फोनच वाजते, तुमचं कामच करा म्हणते, पुढं काय करायचं सांग.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत आणि सरपंच हे सोडून आम्ही काय सुद्धा बघत नाही.
हा
आणि तुम्हाला खोटं वाटतंय, तुमचाच फोटो असतो माझ्या पाकिटात.
हा
ठीक आहे, हो का? आहे का? हा.
माझा बी ठेवत जावा,
ए तुझा काय संबंध आहे?
मी तुमच्यावर लक्ष ठेवणार नाही.
अच्छा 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 अच्छा. ए सरपंच, ग्रामपंचायत, ओके.
बस खाली, तुझा फोटो ठेवतोय.
झाले एकदाशी काम सगळं. आज हे काय म्हणायला झोपले? आज बाहेर पण गेले नाहीत. नक्की काय झालं त्यांना? ताप वगैरे आले का काय? होय हो. अहो. हा? मला तर काय समजलं नाही. अहो, कधी असं करत नाही ती, आज का करायला लागली? अक्काला फोन करू काय? बोलूनच घेते त्यांना नंतर. तर भीतीच वाटायला लागली.
हॅलो, अहो पप्पा, ते पाटलाला काय करले काय माहिती, दिवसभर बाहेर पण गेले नाहीत आणि उठत पण नाही. काय माहिती, भूत बीत लागलं तर वाटायला लागले मला तर. हा, लवकर या तुम्ही, मला लई भीती वाटायला लागली बघा. लवकर या बरं का. हो हो हो.
काय देव आहे होय फोटो ठेवाय?
हा मग सरपंच कोण आहे?
ए देवापेक्षा भारी.
पहिला वाटलंच तोंडाकडे बघून बघा यांची, म्हणतायच तसं.
हा
हो सरपंच, अरे आजचं काय झालं ते याचं शेअर स्पेअर गोळा केला द्या की इकडे जरा. हम्म त्याचं काय आहे का नाही?
कसलं शेर?
हम्म
त्या मी गुळ पावडरची फॅक्टरी नाही काढली.
आता तरी म्हणलं गुळाचा वास कसा या लागला
हा गोळाचा वास डेप्स डेप्स खातात चलते बरं.
ए
आम्ही आलं की गोळाचा वास गोळाचा वास यायला लागला तुम्हाला.
ए बस खाली, बस खाली, बघतो आम्ही.
हम्म तुम्ही सांगत झाला ना, आम्ही बसत झाला आता परत द्या त्याचं काहीतरी.
हा
काहीतरी म्हणजे
अहो काहीतरी म्हणजे त्याचं काय आहे का नाही? शेअर आलं का नाही?
आओ आओ मागा तुमच्याकडनं जसं नेलं एकानं पन्नास रुपये काय मागे लागून, तसं पन्नास एक मागतोय
हम्म हम्म हम्म
पण ती ही द्या म्हणता ये.
हम्म
म्हणजे त्यालाच हो म्हणजे
हम्म नाही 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 काय तुझं नाही.
कम्प्लेट.
ए गंग्या, तू का बस.
हम्म
सरपंच काय म्हणायचं नियोजन चाललंय?
वास येते कानाला सुद्धा याच्या आईला बोलता.
अहो गंग्या प्यालाय, मी नाही पेलू.
काय म्हणायचंय काय?
आपण नियोजन काय, कसा पाय बसला इथं?
कशाच?
हम्म
अरे ते आमचं चाललंय गावातलं एकाच कामाचं.
अहो मी काय गावातला नाही का सरपंच? अहो गावचा लाडका तुम्हीच म्हणता की ना मी आहे.
हम्म
घ्या लाडकं लाडकं म्हणून वाट लागायची नाही म्हणलं भारी आहे आमच्या गावातला आहे तू.
हम्म
अहो तुमचं
सरपंच,
हा
त्या पाटलीन बाईचा फोन आलता.
अलीकडे पाटलीन बाईचा
हा, पाटलाला काहीतरी झालंय
अरे आपा.
अरे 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 अरे
हम्म
आणि ती म्हणले लवकर या घरी, काहीतरी सिरियस मॅटर आहे.
हे का बरं,
हा
तर काय झाले तीच कळ नाही.
म्हणजे काय झालं
पाटील सकाळपासून बोलवलंय सगळ्यांना,
या म्हणजे म्हणजे पाटील सकाळपासून काय झालं ते सांगा.
झोपून आहेत चावळ झोपेत येड्यावानी करतोय,
अहो ती येड्यावून करतोय,
मग मला बोलवलं
हा आता माझ्या ध्यानात आलं,
लागीर झाली
लागीर झाली, पण ह्या पाटलाला फक्त बुचडे महाराजाकडे न्यावं लागतंय.
उचडे मारायचा
ए तुम्ही तुमच्या कामाला जावा.
आपा.
ती पाटलाला
हा
थांबा थांबा.
अरे आपा, ते माझ्या कानात सांगितलं असतं तर असं हित ना मी त्याला अं, हे केलं असतं की असं सो म्हणतो मग गेलाय सरपंचाच्या कानात सांगायला.
फूक मारून
आपा
अल्ला का गावातला माणूस मेन कोण आहे? तो आहे का सरपंच आहे?
हा.
गावातला मेन दारुडे पहिला यो आहे.
तर आबासाहेबाला घेऊन पाटलाच्या घरी जाऊ.
अहो मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही काय करा, तुमची तुमची काम बघा.
हम्म हम्म हम्म
जरा तुला उद्या त्याला काय तर सुट्ट पैसे देईन, मला शंभर रुपये दे आता.
आपा
शेफार तुम्हाला ते ते कोणाचं काहीतरी घाला आमचं.
हा हा
सरपंच पाटील म्हणजे आपल्या जीवाभावाचा माणूस आहे.
काय जरी झालं किती वर झालं कम्प्लेट काय हाय का
हा हा
सुखादुखाच्या टायमाला
एक झालं पाहिजे.
एक हा राजकारण राजकारण.
ऐका ऐका आता एक आहो तुम्ही जरा का नाही थांबायला लागा होती की काय चाललं तुमचं लागा मध्येच.
हा
आमचं काय की मग आम्ही
हा
हा मग बसा.
फक्त डुलतोय, याच्या पलीकडे काय करतोय?
आता ह्या पाटलाला कसली लागीर झाली
हा
हा
हे फक्त कम्प्लेट ह्या सरपंचाला माहिती
भूत बाधा राव.
नाही. ते बुचडे महाराज.
पुतळे महाराज.
होय
हा चला
चला बुचडे महाराज की जय.
चला चला घेऊन जाऊ आपण.
घेऊन घेऊ.
चला मी नेतो तुम्हाला माझ्या मागे चला.
तुला माहित आहे का? अरे ही मोठी शाळा आहे, तुला नाही करायचं.
याला?
अरे बाबा हे पाटलाला आता सरपंच म्हणत होता उचले महाराजाकडे न्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हा पाटलाला लागीर झाली.
काय बोलतो नका काय?
हो अरे त्या माझ्या वर्षावर खोटं सांगत नाही मी.
हम्म.
हा कसं होतंय माहित आहे का, पाटलाला कायम तिकडे जायची सवय.
हम्म.
हा गेला असेल ना आता वाडी वस्तीवर बालमडत बालमडत अरे झटका झाला.
हम्म. पण मला काय म्हणायचंय, जाताना एखादा बेवडा शेवडा गावा बी सोबत नेलेला चांगलं असतं रे. काय कोणाची मिसाई गेली नाही असल्याला लागायची अशी बुटा घेता. हम्म.
अरे तुला बी होईल, द्यायचे कमी कर जरा.
तुला फरक पडल्यावर तुला कळले बेवड्याची कमाल काय असते.
अरे गंग्या तुला माहित नाही.
ही सरपंच हे आता सरपंच झाले तर म्हणून काय झालं? हम्म. मला घेतल्याशिवाय गावात हालत नव्हता कुठं, तेव्हा झालेलं ऐकलं का त्यांना लागेल?
अरे रंग्या ज्या वेळेस गंग्या बाहेर पळतो त्यावेळेस गावची भूत मसन वाटा सोडून पळते.
हम्म.
तुला काय माहित आहे का रे गंग्या?
हम्म. आर पाच पर पाच गावाचं शिवार सोडून लांब पळते ते. हम्म.
चला पाटलाला काय झालंय बघावं लागेल.
काय तुम्हाला वाटतं काय करू
हम्म अहो का नाही नाही
ऐका ऐका पटकन नीटच करणार काय
अहो तिथं आधी बघावं लागेल काय झालंय की. हा
तिकडे राहिलो आता ह्याच्यात जावंच लागतं.
हा मग काय झालं बघावं लागेल की. हा
या या.
पाटील
अरे काय
हे इकडे सरपंच.
हो का? असं करायला लागले
चावत का?
काय करत?
चावत
हा मला वाटलं चावते.
नाही, जवळ गेल्यावर चावतो.
हा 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 पाटील पाटील अय पाटील
जवळ जाऊ नका.
तो कसं करतोय
अहो, काय वाटतं तुम्हाला?
हे लागिरे झालं दिसतंय तिकडचं.
हा,
अहो भूतबाधा आहे, भूतबाधा.
Lagir आहे,
असं असं करतोय.
लागिर लागिर जाण्याची
होय म्हणतोय, होय म्हणतोय.
Lagir झालं का?
होय म्हणतोय बघा.
हा, थांबा थांबा, थोडं कोणी बोल नका.
हम्म.
किती दिवस झालं वहिनी होतंय?
अहो कशाचं काय आज असं करायला लागल्यात, बाहेर पण गेलं ना तर काहीच नाही. मला काय समजत.
थांबा, मध्ये बोल नका. त्या मला माहितीये ही फक्त नीट कुठं होणार माहितीये का? बुचडे महाराजाकड.
हा
महाराज
हा
बुचडे महाराज
एक नंबर.
हा, पण तिथं आम्ही घेऊन जाऊ का?
मी पण येते की नाही?
तिथं बारीक बायकांना मिळून
चालत नाही. राग असती राग,
राग अशी.
असू दे, मी पण येते.
मोठी लाट,
तिथं बाया बायांचा वारा चालत नाही.
चालत नाही तिथं.
हा हा
कॉम्प्लेट.
एंट्री नाही.
ऐका, थांबा, मी म्हणतो ती जर खरं असेल पण ही बरोबर तिथं आठ वाजता न्यावं लागणार रात्रीच्या वेळेला.
टक्कन उठून बसणार.
हा
सगळा फुलांचा वास बघा महाराजांचा येतोय.
हम्म. उठा उठा उठा.
खांबले खांबले.
जालिम औषध
आबासाहेब काय म्हणणं आहे तुमचं?
न्यावं लागतं तिकडच.
आवाज उचलून न्या म्हणत होता, उचला, पण चालत नेऊ नाही तर उचला.
बुचडे महाराजाला. हा उचला.
उचला उचला उचला. हळू हळू.
बोला बुचडे महाराज की हा, चला.
जय जय.
अहो बघा, येताना हिला गिरबिगीर सगळी नीट होणार.
बघा ना तर इथनं जाता का पळत?
ऐका, इथनं पेशंट तुम्हाला सुंदराकडे जायची व्यवस्था मी कर हो दी पळत बरं का वहिनी, काळजी कर नका.
हा हा उद्या चला, हळू हळूच हळू.
येताना पेशंट नाचवत आणणार, चालवत काय.
चला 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 चला.
आओ
चला बुचडे महाराज की जय.
जय जय.
बुचडे महाराज की जय, सुंदर महाराज की.
सुंदरा महाराज नाही, बुचडे महाराज.
पाटील हा
पैसे आले का तुम्ही?
कशाला? पाटील बाबासाहेब चेक चालू चेक
बॉस त्या चेकची कला सोडली आणि खिशात खिशात. हो भाऊसाहेब, कॉम्प्लेट. कुठला ती चेक आहे?
आणि दुसरं आहे माझ्याकडे एक शिल्लक.
हे तसलं करू नका. म्हणजे महाराजांना इथं पैसे लागतात का? हे काय बंडल आहे. ए, थांब, लांबलं बघ कॉम्प्लेट.
भाऊसाहेब आता घ्या ठराव याचा विसारा.
राम राम राम. म्हणजे ऐका की,
देतो देतो ठराव.
आहे का ठराव घेतो म्हणजे.
थांबा की जरा, बसा खाली.
हा हा.
म्हणजे हे दर्शनाला ते बुचडे आ बुचडे बुचडे महाराज आहेत का?
दक्षिणा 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 हा.
पण मला मी कुणालाच देत नाही तो का पाटील. मी असं करत असतो देवाला. आणि हे काय करतो? कॉम्प्लेट
ठेवा केशात.
कॉम्प्लेट
ते माझ्याकडे द्या होतो मी नीट.
अजिबात विश्वास नाही.
भाऊसाहेब, सरपंच, आप्पा, आबा, आज तुम्ही लय टेन्शन घेऊ नका. पाटील आहे, अहो होईल तो आता. पाटील आहे मोठा.
अंगासे.
अयो पाटील, हे असले बुचडे महाराज.
हा हो द्या सुरुवात, होईल तो आता. पाटील लय मोठा.
माझी नखरेल हे बघा चाल, करू नका तुम्ही हो माझे हाल. माझे नखरेल हे बघा चाल, करू नका तुम्ही हो माझे हाल. माझे गुलाबी लाल लाल गाल, माझे गुलाबी लाल लाल गाल गाल. तुमच्या जीवाची राणी वनवाराया मला, हो तुमच्या जीवाची राणी वनवाराया मला. जीवाची राणी, जीवाची राणी वनवाराया हिला. तुमच्या जीवाची राणी, जीवाची राणी वनवाराया हिला. जीव माझा जळला तुम्हावर, तुम्ही मनान लय दिलदार. ओ, जीव माझा जळला तुम्हावर, तुम्ही मनान लय दिलदार. माझ्या जीवाचा तुम्ही आधार, माझ्या जीवाचा तुम्ही आधार, तुम्ही आधार. तुमच्या जीवाची राणी वनवाराया मला, तुमच्या जीवाची राणी बनवा राया मला. जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. तुमच्या जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. तुम्ही इश्कातले तर बेज, तुमचा दरारा पावर बाज. हो, तुम्ही इश्कातले तर बेज, तुमचा दरारा पावर बाज. रोज स्वप्नात येऊन छळता मला, स्वप्नात येऊन छळता छळता. तुमच्या जीवाची राणी बनवा राया मला. हो, तुमच्या जीवाची राणी बनवा राया मला. जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. तुमच्या जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. मला लागलं या सोळावा साल, माझ्या उरात होते घालवेल. अहो, मला लागलं या सोळावा साल, माझ्या उरात होते घालवेल. माझा पदर डोईवर राहिना, माझा पदर डोईवर राहिना राहिना. तुमच्या जीवाची राणी बनवा राया मला. हो, तुमच्या जीवाची राणी बनवा राया मला. बनवा ना. जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. तुमच्या जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला. तुमच्या जीवाची राणी, जीवाची राणी बनवा राया हिला.
हेच का तुमचे बुचडे महाराज? पैशाला आमच्या झाकून ठेवतो बाबा. असलं मला वाटलं होतं दुसरे बुचडे महाराज असतील. गेली गावात वीस वर्ष बिन डाग सुद्धा नाही तुझ्या आईला कंप्लेंट पुन्हा माझ्या अंगाला.
आता घेऊ का ह्याला ठराव?
हो,
का हो पाटलीन बाई, काय झालं पाटलांना? काय माहिती, मी तर एवढं घाबरले ना, मला तर काय समजेना.
हा
आज दिवसभर ते झोपून होते, बाहेर पण गेले नाही तर काहीच नाही.
हा
मग मी केलता आबांना फोन, आबा सरपंच आणि भाऊसाहेब आले आणि घेऊन गेले कुठल्या पुतळे महाराजांकडे.
त्यांनी सांगितलं बाय मला फोनवरती, असं असं झालंय म्हणले, पाटलांना घेऊन चाललोय बुचडे महाराजांकडे.
कोण आहे पुतळे महाराज?
मला तरी काय माहिती, आमचे हे घेऊन गेलेत आता.
बघू आता काय होतंय. मी तर एवढी घाबरले ना, काय झालंय काय समजत नाही. पण मला भूत
अहो अजिबात घाबरू नका, आमचे ते बरोबर सरळ करून येतात बघ, घेऊन येत बघा नीट करून पाटलांना.
यावं देवाच्या कृपेने व्यवस्थित होऊन यावं.
हा काही काळजी करू नका, आमचे ते बरोबर चांगलं पाटलांना नीट करून घेऊन येणार, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
बस काय बाबा, चला पाटील
चला पाटील, तुम्हाला नीटच करून आणतो.
या या या.
आज चांगलं पाटील.
बघितलं बघितलं
हा.
झाली मग औषध लागला का नाही?
हा हे कुणी सुचवलं पाटील?
हा मग हा ही असलं आठवड्याला पाहिजे.
पाटील तिकडे बघा,
हा आठ दिवसाला, आठ दिवसाला.
चला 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 चला.
चला चला बघा ठणठणीत झाले पाटील आता.
पाटील कशी आहे तब्येत आता?
हा बसा.
हा
बरं बसा तुम्ही बसा.
बसा बसा आप्पा बसा.
पाटील त्यांना बसू द्या.
आता कसं वाटतंय?
आता कसं काय खणखणीत का नाही? हा झालं का नाही?
सरपंच, पण वहिनीला सांगा की आठ दिवसाला ती महाराजांनी काय काय सांगितलं.
हा ट्रीटमेंट घ्यावं लागते, ट्रीटमेंट.
कम्प्लेट बरं वाटतं का नाही म्हणायचं?
सरपंच आता कसं आहे माहिती का, ही सापानं कात्री टाकलं कसं तरतरीत अगदी तसं तरतरीत वाटायला लागलं आता.
बघा काकानं काकांना सापण टाकले. काय म्हणलं?
सापानं का
हा
हा कम्प्लेट तसा नीट केलं. पळून बोला गे पळ.
सरपंच, हा ह्याला लय मात्र पाटील पाहिजे, ह्याला मात्र लय पत्ते आहेत बरं का. हा होय, आणि ती पथ्य जर नाही पाळलं तर पाटील ह्याच्यापेक्षा जास्त आजारी पडतील.
काय म्हणताय?
या पथ्य कडक आहे, एकदम पाळावं लागते.
अहो मी काय म्हणतो
विचारा सरपंचाला.
मी काय म्हणतो माहिती आहे का, त्यांनी जे नियम सांगितले ती नियम जर नाही पाळले तर त्यांनी सांगितलं पुन्हा अजून तसं होणार. विचारा सरपंचाला.
मग मी सांगतो ते मान्य आहे का? सांगतो ते मान्य आहे का? पाटील असं झोपून ठेवायचं आहे हो काय यांचं? का असं कातन्न साप टाकले सा कंप्लेंट हा सापानं का
हं?
हा
हा तसं करायचंय का कसं?
नाही नाही, झोपून कशाला, पाटली चांगलेच पाहिजेत की.
हा,
हा, ह्याला नियम आहे, कडक आहे. ज्याली माहिती कुठलं महाराज कंप्लेंट.
बुचडे महाराज लय छान आहेत, पण एकदम तरतरीतच केलं पाटलाला.
अहो काय काय नाही बघा, तुम्ही नाचून तो खाना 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 ते पण महाराज नाचतो मामा.
औषधच तसलं आहे त्यांच्याकडे महाराजांकडे. पैसे थोडं जास्त गेलं पण एक नंबर.
पण एक नंबर.
हा जाऊ दे.
सात मंत्र मारलं, सात.
हा हा नुसतं वास वास खरं का नाही?
हा.
कोणाला काळजी काळजी कुणाला पाटील कंप्लेंट
सर सर
कसं ओळखलं? अरे अरे का ना.
होय हो, मला पण बघायचे ते बुचडे महाराज कसं.
आता काय डॉक्टर हात लावायचा.
काय झालं तुम्हाला?
त्यांना न्यावं लागतं आता.
आता सरपंच.